हिंगोली जिल्ह्यातील खुडज येथे गोठ्याला आग लागल्याने हजारोंचे नुकसान झाले आहे. दोन बैल जागीच ठार तर एक बैल गंभीर जखमी झाला आहे. खुडज येथील शेतकरी आत्माराम सदाशिव टाले यांचा गोठा गावालगतच आहे. त्या गोठ्याला अचानक आग लागली. आगीने क्षणातच सर्व गोठ्याला वेढा घातला. आतमध्ये तीन बैल होते. त्यात दोन बैल जागीच ठार झाले तर त्यातील एक बैल गंभीर जखमी आहे. याची माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. घटनास्थळी सेनगाव तहसीलचे नायब तहसीलदार सतीश पाठक, नरसी पोलीस स्टेशनचे बीट जमादार गंगावणे, ग्रामसेवक ए बी बावळे, तलाठी होडबे यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. या पंचनाम्यात दोन बैल ठार व एक बैल गंभीर जखमी तर गोठ्यातील स्प्रिंकलर पाईपचा सट आणि शेती उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाल्याने शेतकरी आत्माराम सदाशिव टाले यांचे एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे सेनगाव तालुक्यातील एकच खळबळ उडाली असून ही आग कशी लागली याबद्दल शंका निर्माण होत आहे. या घटनेत नुकसान झाल्याने टाले यांना तात्काळ तहसील प्रशासनाने मदत देण्याची मागणी येथील स्थानिक नागरिकातून होत आहे.